मुरा म्हशी आपण पहिल्या 5च आणल्या, तर मी बुलनीच म्हशी पूर्णपणे सक्सेस करतो. प्लस पॉईंट, म्हशी सांभाळत असताना रेड्या तयार करणं हा माझा मोठा उद्देश आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये 120 म्हशी ते 116 म्हशी हे रेग्युलर चालू असतं.
हां,
1400-1500 लिटर दूध कुठेही गेलेलं नाही.
जर मन लावून जिद्दीनं चिकाटीनं कुठला व्यवसाय केला तर नक्कीच तो पुढे जाऊ शकतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय Navbharat Tv Marathi. मंडळी, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे ही म्हण अतिशय योग्य प्रमाणामध्ये सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी लागू होते. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सांगोला तालुका जो आहे तो सोलापूरमधील अतिशय दुर्गम भागातील, दुष्काळग्रस्त भागातील, जिकडे पाण्याची खूप टंचाई, पाणी अतिशय कमी प्रमाणामध्ये आणि त्यामुळे शेतीसुद्धा तिथली चांगली होत नसायची. परंतु मागील 15 ते 20 वर्षांमध्ये आपल्या इथल्या तरुण शेतकऱ्यांनी अनेक नवनवीन प्रयोग केले, शेतामध्ये शेततळी बांधली आणि शेतीचा कायापालट केला. सांगोल्याचा पूर्णतः कायापालट झाला आणि पर्यायानं सोलापूर जिल्ह्याचा कायापालट झाला आणि इथली इकॉनॉमी स्ट्रॉंग झाली. सोलापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये सांगोल्याचा खूप चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोठा वाटा आहे आणि असाच वाटा, एक छोटा वाटा या ठिकाणी सांगोल्यातील एक परमेश्वर धुरे शेतकरी यांच्या शेतामधला आहे. तर मी आज या ठिकाणी त्यांच्या शेती फार्मवरती आलेलो आहे, ज्या ठिकाणी त्यांचा म्हशींचा गोठा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तो कशा पद्धतीने गोठा मॅनेज करतात, कशा पद्धतीने शेती मॅनेज करतात, ह्या सगळ्या डिटेल्स माहिती आज या आपल्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर जास्त वेळ न लावता आज त्यांच्याबरोबर आपण डिस्कस करूयात, चर्चा करूयात कशा पद्धतीने ते गोठा व्यवस्थापन करतात, त्याचबरोबर त्यांचे अनेक जे काही व्यवसाय असतील ते सगळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेल जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मंडळी, माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत स्वामी समर्थ डेअरी फार्मचे ओनर परमेश्वर धुरे पाटील. नमस्कार साहेब, अगदी आपल्याला भेटून आनंद झाला, आपला गोठा पाहून सुद्धा आनंद झाला आणि सांगोल्यासारख्या या दुर्गम भागातील ठिकाणी आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या म्हशींचा गोठा या ठिकाणी सांभाळताय, तर ही नवीन तरुण उद्योजकांना, शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारची प्रेरणा आहे.
नमस्ते, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बर, प्रेरणा, बरोबर.
तर किती म्हशी आहेत आपल्या गोठ्यामध्ये सध्या?
आपल्या म्हशी आता 157 म्हशी मोठ्या आहेत आणि बारकिया जे रेड्या आहेत किंवा पाड्या आहेत, रेड आहेत, हे सर्व मिळून 200 प्लस आहे.
157. हां,
आणि बाकीचं आपलं पलीकडे काम चांगलंच आहे, चांगल्या पद्धती खरेदी विक्री बी काम चालू आहे.
अच्छा,
त्याच्यामधून फिरत असताना आपण थोडासा अनुभव घेत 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 आमचा सांगोला दुष्काळ भाग हा ठरवला होता लोकांनी.
हां हां हां
त्याच्यामध्ये ही काम करत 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 असताना पाण्यामधून तुम्ही जसं आता बोलला की शेततळे काढले, सांगोला दुष्काळ भागापासून पाण्यात वंचित झाला, तर ह्या गोष्टीत मात करत असताना, काम करत करत असताना आपण पहिल्या 5 म्हशी आणल्या, पोचलो आपण ह्याच्यात.
हां हां इथपर्यंत गोठ्यापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहेत. मग नाही, मला असं एक विचारायचं आहे तुम्हाला या ठिकाणी की कुठलाही व्यवसाय अगदी टोकावरती शिखरावरती कधीच जात नसतो, त्याची सुरुवात कुठेतरी एखादी होत असते छोटीशी.
बर बर, जात नसतो, बरोबर, होत असते, बरोबर.
मग तुम्ही कधीपासून डोक्यात विचार केला की आपल्याला म्हशी पालनाचा व्यवसाय केला पाहिजे किंवा दुग्धोत्पादनाचा व्यवसाय केला पाहिजे?
मग आम्ही लॉकडाऊनमध्ये, मी इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहे, मोठा बंधुराज माझा इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर पुण्यामध्ये, आम्ही वायरमॅनचंच काम करत होतो आतापर्यंत.
बर,
मग लॉकडाऊन पडलं, गावाकडे आलो, मग पहिले आमच्या पंढरपुरी एक 12-13 म्हशी आणि गाय एक 12-13 होते, म्हणजे असं 30 आई वडील सांभाळत होते.
अच्छा अच्छा, मग ते कोण सांभाळायचं इथं? अच्छा, हां, पुण्याला होतात.
आम्ही नोकरीला तिकडे पुण्याला होतो ना.
हां,
मग नंतर लॉकडाऊनमध्ये भावाला म्हटलं थोडंसं आपण वेगळ्या वाटचालाने थोडी काम करूया.
बर
मग बंधुराज असे फिरत आणि मी फिरत जात असताना मग पोरा म्हशी आपण पहिल्या 5च आणल्या सुरुवातीला 2 वर्षापूर्वी.
बर बर. मग त्या इथून स्थानिक लोकांकडून आणल्या की मुरा म्हशी स्पेशल हरियाणातून आणल्या?
नाही नाही नाही, स्पेशल हरियाणातून आणल्या आपण.
ओके, हां,
पहिल्या 5 आणल्या, परत 2 आणल्या, परत 5 आणल्या, अशा 12 केल्या. आणि 12 केल्याने एक भैया ठेवला आपण.
बर बर
एक भैया ठेवल्यानंतर काम चांगलं, एक भैया आपल्याला साधारण 120 लिटर दूध काढून द्यायला लागला. मग एक महिन्यात मंथली थांबलोच म्हणा आपण.
बर बर
थांबल्यानंतर आपल्याला 12 म्हशी मग निव्वळ 1,20,000 रुपये निव्वळ नफा निघायला लागला. मग पर म्हस आपल्याला 1,000 10,000 रुपये द्यायला लागले, नफा निघायला लागला.
बर बर नफा निघायला लागला. म्हणजे पैसे चांगले दिसायला लागले की आपोआप व्यवसायामध्ये माणूस स्थिरावतो, हे सगळ्यांसाठीच लागू राहतं.
चांगले दिसायला लागले. हां हां
पण मला अजून एक असं विचारायचं आहे की तुम्ही म्हशी लॉकडाऊन नंतर आणल्या, त्यानंतर हा व्यवसाय सुरू केला, पण यापूर्वी तुम्ही मग जसं नोकरीला कुठं पुण्यात होता म्हणताय, मग शेतीचा काय तुम्हाला गंध होता का यापूर्वी?
केला. हो होतो. शेतीत मध्ये काय डाळिंब होते, मध्ये पाऊस पाणी भरपूर झाला, त्याच्यामध्ये पिनहोल वगैरे ही आणू येऊन रोगावरती बळी गेली.
हां हां. मग आपली काय डाळिंबाची शेती आहे का आता का नाही?
मग आता सध्या एकही झाड नाही माझ्याजवळ.
बर बर.
आता जे आहे आपलं हे मसरांचा व्यवसाय आपला बस.
मासरांचा व्यवसाय. मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दूध व्यवसाय हा चांगला नसतो काही लोक म्हणतात, किंवा दूध व्यवसायामध्ये अडचणी येतात, दूध व्यवसायामध्ये काही तोट्यात जातात असं लोक म्हणतात, परंतु असं नसून जर मन लावून जिद्दीनं चिकाटीनं कुठला व्यवसाय केला तर नक्कीच तो पुढे जाऊ शकतो, हे आपल्याला परमेश्वर धोरे यांच्याकडून लक्षात येते. परमेश्वरजी, मला अजून एक सांगा की जसं तुम्ही 10-12 मशीनवरून सुरुवात केली, मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जायचं डोक्यात आलं का?
बर बर.
आणि आलं असलं तरी त्याची भीती वाटली का की मोठ्या प्रमाणात करणार आहे, मग म्हशी खराब झाल्या तर?
हां, नाही भीती सुरुवातीला बरोबर आहे. सुरुवातीला मला भीती वाटली की 12 म्हशी आणल्यात, एवढी गुंतवणूक झाली.
हां हां,
मग परत काम करत असताना एक अनुभव आला. आज माझ्यासारखी यंग पिढी असेल किंवा ह्या क्षेत्रामध्ये दूध उत्पादक म्हणून यंग पिढी पडत नाही याच्यात. का पडत नाही आहे की बाबा शान गाणाचा धंदा आहे, हा धंदा नाही, हा बिझनेस आहे, बिझनेस आहे.
पडत नाही, शेण कुणी काढायचा, हात कुणी भरवायचा. एक्झॅक्टली.
मग मी पहिल्या 12 म्हशी आणल्या. 12 म्हशीनंतर मी काय केलं, प्रत्येक महिन्याला 1 तारखेला 10 म्हशी, 10 म्हशी, 10 म्हशी, 10 म्हशी, प्रत्येक 12 महिन्यात 120 म्हशी टाकल्या आपण.
वाढवीत चाललात तुम्ही. वा,
जे आपण म्हणतो ना बाबा एखाद्या धंद्याचे आपल्याला स्टार मिळतात, ह्याचा मला स्टार मिळाला.
बरोबर.
आणि माझी स्वतःची कॅपॅसिटी इतकी आहे की आई वडील असतील माझे, मिसेस असेल, बंधुराज असतील, त्यांची मिसेस असेल, वहिनी असतील आमच्या, या सर्व लोकांचा आज डेअरी फार्मवरती मी काम करतोय स्वतः.
अच्छा
आई वडील माझे इथंच आहेत, मोठे बंधुराज आणि वहिनी पुण्याला असतात.
अच्छा,
ह्यांची मला पाठबळ भरपूर मोठेपणी भेटलं, बॅकअप चांगलं भेटलं.
ओके, हां हां.
पैशाच्या बाजूनी म्हणा किंवा अडचणीच्या बाजूनी म्हणा, ह्या सर्व गोष्टीला मास करत असताना तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तुझी क्षमता जेवढी आहे तेवढी क्वांटिटी वाढवत जा.
आणि एवढा मोठा गोठा झाला.
2 वर्षामध्ये एवढी क्वांटिटी केली गेली. हां,
म्हणजे कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर घरच्या कुटुंबाची साथ असणं सुद्धा गरजेचं आहे.
100% जरूरत आहे.
आईवडिलांची साथ यांना लाभली, त्याचबरोबर मोठ्या बंधूंकडून फायनान्शियली मदत कदाचित लाभली असेल तुम्हाला, आणि धाडस, डेअरिंग हे आपलं परमेश्वर भाऊंचं, आणि यामुळे त्यांचा अतिशय चांगला सक्सेस हा मशीनचा गोठा या ठिकाणी आपण पाहताय.
हो हो हो.
मला सांगा परमेश्वरजी, की या ठिकाणी आता व्यालेल्या किती म्हशी आहेत आणि आपलं दूध दिवसाला सकाळ आणि संध्याकाळचं मिळून किती जातं?
संध्याकाळी बरोबर. आता कसं आहे माहिती आहे का, आता माझ्या 157 म्हशीमध्ये काय होतं माहिती आहे का, 120 म्हशी ते 116 म्हशी हे रेग्युलर चालू असतात माझ्या, रेग्युलर सायकलमध्ये चालू असतात.
हां, दुधामध्ये चालू असतात. बरोबर.
मग त्याच्यामधली काय असतात, 120 मधल्या साधारण एक 8 ते 9 म्हशी जर गाभण आहेत आणि ती आटायला लागलेली आहेत, ते म्हशी आपण ड्रायला सोडतो.
हां,
आणि बाकीच्या जी वरल्या राहिलेल्या आहेत म्हशी आहेत, समजा वरल्या म्हशी आपल्याला यान चालू असते. आता प्रत्येक आठवड्यामध्ये माझे दीपावलीपर्यंत आहे का नाही, जवळजवळ एक 57 ते 58 म्हस आहे, 60 म्हशी आसपास आहेत, ती यान चालूच आहे.
बर,
काल मागल्या आठवड्यात एक 5-6 म्हशी गेल्या आणि 3 म्हशी आटल्या.
अच्छा, बर,
ही सायकल जे आहे हे चक्री मी चांगल्या पद्धतीने माझ्या पद्धतीने मी सेट केलेलं आहे. का तर 120 दिवसाच्या 120 12 महिन्याच्या दिवसात 365 दिवसामध्ये ती टप्पा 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 मांडत गेलोय.
सेट केलेला आहे. बर,
आणि त्या जशी ह्या टप्प्यामध्ये जर आटल्या 10 म्हशी तर माझ्या 5 म्हशी येतात, चालूच आहे.
म्हणजे सतत दूध आपलं चालू राहावं आणि ते चक्र चालू राहिलं पाहिजे.
हा, कमीत कमी ज्यादा दिवसाचा आपला आहे का नाही 1400-1500 लिटर दूध कुठंही गेलेलं नाही आहे.
दिवसाचं, एका दिवसाचं 1400 ते 1500.
1400 सकाळचं आणि संध्याकाळचं.
अच्छा, 1400 ते 1500. आणि मग हे दुधाचं आपण विक्री कुठे करता किंवा कसं करता?
विक्री करतो म्हणजे काय, आपलं डायरेक्ट अमोलला जातं दूध, अमोलला दूध जातं आणि तिथून मग पुढं पुढं सप्लाय करतात लोक.
अच्छा अच्छा, अमूल डेअरीला यांच्या गोठ्यातून दूध जातं आणि दररोज साधारणपणे 1400 ते 1500 लिटर दूध या ठिकाणी यांच्या म्हशींचं निघते असं या ठिकाणी सांगतायत.
हा, हा,
तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कुठलाही शेतकरी जर व्यवसाय दूध व्यवसाय करायचा जर म्हटलं तो सगळ्यात अगोदर विचार करतो की म्हशींना, जर्शांना चारा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागतो, चारा खूप लागतो.
या लागतो बरोबर.
जर चारा नाही घातला तर दूध मिळत नाही.
दूध देणे.
आपलं चारा व्यवस्थापन कसं आहे?
आता माझ्याकडं मक्का आहे, ऊस आहे, सुपेर नेपेर आहे, प्लस पॉईंट आपल्याकडं हरभऱ्याची बुसकाट आहे, कडाबा पेंडी आहे आणि परत सोयाबीनचं बुसकाट आहे.
बर बर, हां, ओके, सोयाबीनचं भुसकट आहे.
हे सर्व गोष्टी मिक्स करून, आता तुम्ही तिकडे चारा बघितलेला आहे माझा, चारा सर्व मिक्स करून एका म्हशीला 10 ते 11 किलो दिला जातो एका टायमाला, एका टायमाला 10 ते 11 किलो, 20-22 किलो दोन्ही टायमाला 20-22 किलो.
बरोबर, हां, एका टायमाला म्हणजे दोन टायमाला चारा दिला जातो का? ओके, बर,
आणि जी चंदी आहे, सरकी पेंड आहे, हरभरा चुनी, ह्या दोन प्रकार आहेत.
बरोबर,
गोळी पेंड टाकत नाही आपण, भरडा टाकत नाहीये, खपरी पेंड टाकत नाही, ह्या गोष्टीची काही गरज नाही.
अच्छा, बर,
का तर आज तुम्ही ही म्हस बघा, म्हस कशा क्वालिटीमध्ये की हिला का आता धुलं बिले का आपण नाही, कशी दिसते बघा, चमकत एकदम टाकाटक.
बरोबर आहे. नाहीच, हाय अशीच आहे. हो हो, अगदी अगदी.
तर हरभरा जे आहे, हरभरामध्ये आहार नकस भरपूर आहेत.
हां हां, अच्छा,
आज तुम्ही खायला चालू केले, मी जर खायला चालू केले, एक 10 दिवसामध्ये आपण स्वतः चेंज होतोय त्याच्यामध्ये. हरभरामध्ये खस भरपूर आहे, तेच म्हशीला आपण चारतो.
असतो असतो. अच्छा, म्हणजे या ठिकाणी सुका चारा स्टॉक करून ठेवला जातोय आणि जसं म्हणतात ना घोड्याला चण्याचं खायला दिलं जातं, तसंच त्यांचं भुसकाट का होईना पण म्हशीला दिलं जातं.
हा हा, तेच तेच, हा,
आणि म्हणून म्हशींच्या तब्येती पण तुम्ही बघू शकताय अतिशय चांगल्या खणखणीत आहेत.
चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे.
मला अजून एक विचारायचा प्रश्न की फक्त दूध हा या व्यवसायातील नफा नव्हे, शेण आहे, मुतारी पण आहे जर शेती असेल तर, त्याचबरोबर रेडकं.
हा, नाही, बरोबर, बर, 100% रेडकं.
तर साधारणपणे आपल्याला दरवर्षी आपली जी ही सायकल आहे ते रेडकं मोठी किती वर्षामध्ये होतात?
हा, आता माझ्याकडे आता ही इकडची जी रेडकं आहेत, मी शिफ्टिंग तिकडे केलेली आहेत पलीकडच्या कोट्यामध्ये आपल्या.
बर, अच्छा
आता जवळजवळ एक 43 रेडे जे आहेत आपल्या, ते दीपावलीपर्यंत आता काय फळले आहेत, एक 10-12 फळले आहेत.
अच्छा, हां हां, ओके,
आणि आता जी दीपावलीच्या आसपास आहे का नाही, एक 20-25 फळतात.
बर बर
प्लस पॉईंट म्हशी सांभाळत असताना रेड्या तयार करणं हा माझा मोठा उद्देश आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
का तर मी विकत नाही आहे, मला रेड्या सांभाळून तेच मोठं भांडवल तयार करायचं. प्रत्येक गोष्टीला आपण ती म्हस नवीन आणू शकत नाही ना, तिचं ब्रिडिंग तयार केलं पाहिजे.
अगदी नाही आणू शकत. ब्रीडिंग तयार करणं.
ब्रिडिंगवरती पूर्णपणे 100% मी काम करतो.
मग ब्रीडिंगचाच मला महत्वाचा मुद्दा पण घ्यायचा होता की महाराष्ट्रामध्ये काय होतं, कॉमनली कुठल्याही प्रकारचं सिमेंट मशीनना भरलं जातं आणि मग आपल्याला हवं त्या ब्रीडच्या म्हशी आपल्याला निघत नाहीत, उत्पादनामध्ये येत नाहीत.
हां हां भरलं जातं, बरोबर. निघत नाहीत, बरोबर. येत नाहीत, बरोबर.
मग तुम्ही त्यासाठी स्पेशल असं काय करताय?
स्पेशल त्याच्यासाठी आहे का नाही, चांगलं ब्रिडिंग करायसाठी तुम्ही पलीकडे बुल बघितला असेल, तो बुल त्याचं मायलेज आहे 18 ते 20 लिटरचं.
अच्छा
आणि परत माझ्यापाशी जी एक म्हस आहे तिचं मी एक तयार केलेला आहे, पलीकडे खालीकडे साईडला आहे ते माझा, त्याचा साधारण 16 ते 18 लिटरचा मायलेज आहे.
अच्छा अच्छा
तर मी बुलनीच म्हशी पूर्णपणे सक्सेस करतो.
अच्छा.
आणि जेवढ्या माझा भाग आहे इथं सांगोला तालुक्यामध्ये, माझा जवळचा आसपासचे खेडेवाडे सर्कलमध्ये त्यांना लोकांना मी ब्रिडिंग द्यायचं काम करतो.
सर्कलमध्ये आजूबाजूला. अरे वा, छान छान.
ही चांगल्या पद्धतीने माझं नेटवर्क चालूच आहे इथे कामावर तिथं
तर मंडळी, परमेश्वरजी धुरे जे आहेत ना, ते त्यांचा स्वतःचा व्यवसाय चांगला करतातच आहेत, पण येणाऱ्या आपल्या पिढीतील शेतकऱ्यांसाठी एक महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुरा म्हशीचं चांगलं ब्रीडिंग या ठिकाणी उत्पन्न व्हावं यासाठी त्यांनी दोन मोठे चांगले रेडे या ठिकाणी सांभाळलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारच्या इंजेक्शनावरती त्यांच्या म्हशी गाभण न राहता ते स्वतः त्या ठिकाणी सिमेंट्स त्या ठिकाणी मुरा जातीच्या रेड्यांची या ठिकाणी पैदास त्यांनी केलेली आहे. हे अतिशय चांगलं आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायाबरोबरच दुसऱ्यांच्या फायद्याचं सुद्धा काम या ठिकाणी करत आहात.
फायद्याचं. आता कसं झालंय, आमच्या इथे पंढरपुरी म्हशी आहेत, दुगल आहे, मग म्हैसानी म्हस आहे.
बरोबर
मग त्या लोकांचं काय भावनिक आहे, तुमचा रेडा आहे, आमच्या म्हशीला दाखवत आहे, जी काय फी असेल ते आपण स्वीकारतो त्यांच्याकडे.
बरोबर. स्वीकार, हो ते आहेच.
पण त्यांना 1001% त्यांना जर माझी रेड्याकडं फेल जर झाली म्हस, नंतर मी फुकट काढून देणार. ही चॅलेंज आहे आपलं, ही चॅलेंज.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर, अगदी छान.
हां
बरं, अजून एक महत्वाचा विषय या ठिकाणी असा की आपण आता दूध बघितलं, चारा बघितला, पण या ठिकाणी कष्ट स्वतःला करावं लागतं.
बघितलं बघितलं, स्वतः करावं लागतं.
तुम्ही या ठिकाणी किती भैये कामाला ठेवलेले आहेत?
बर,
सुरुवातीच्या काळात तुम्ही स्वतःही कष्ट केलं असेलच, करावंच लागतं.
हो, कष्ट स्वतः कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही.
येस. आता हे जे 100, 150, 200 म्हशी आहेत, हे सगळं किती लोक मॅनेज करतात?
हां, आता पहिल्यांदा साहेब मी 12 म्हशी आणल्या, त्या टायमाला एक भैयासंग काम करत होतो. आज माझ्याकडे 13 भैया आहेत,
भैयाला हाताला धरून तुम्ही काम करत असाल त्यावेळेस, पण आता तुम्हाला काम करायची गरज नाही, सगळे भैये काम करत असतील.
काम करत असतो. हा, गरज नाही, आता मॅनेजमेंट करतो आपण इथं.
अच्छा,
पण एक भैयापासून 2 वर्षापूर्वी मी काम चालू केलं होतं, आज 13-14 भैया माझ्याजवळ काम करतात. मग क्वांटिटी वाढवत गेली का कमी होत गेली?
अच्छी, वाढतच गेली, व्यवसाय वाढतच गेला.
वाढत गेली, व्यवसायात वाढत गेला माझा.
मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे, कदाचित तो प्रश्न तुम्हाला आवडेल नाही आवडेल सांगता येणार नाही, पण ज्या पद्धतीनं भैया लोक इथं काम करतात त्या पद्धतीने आपल्या परिसरातीलच एखादा तरुण शेतकरी करू शकत नाही का काम?
हा, बर, बरोबर, बर बर,
कारण त्याच्या घरालाही 2 रुपये मिळतील.
मिळतील.
त्याला त्या 13 भैयांमध्ये समजा 10 भैये ठेवले आणि 3 आपली माणसं ठेवली तर ते शिकू शकतील आणि काम करू शकतील का?
बर, ठेवली, बर. हो का, शिकू शकतील, शिकण्याबद्दल काही नाही आहे. ही जी म्हस आहे म्हशीला एका टायमाला दूध 7 ते 8 लिटर मॅक्झिमम बरं का, मॅक्झिमम.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यापेक्षा मोठ्या म्हशी आहेत माझ्याकडे.
अगदी.
आपला माणूस आहे तो धार असा काढतो, मुठीनं काढतो आणि बाह्या काढतो असा, आणि आपल्यातली माणसं कासला असं असं करतात.
हा, मुठीनं अंगठ्यानं पिळतो, हो. असा काढतो, बरोबर आहे. वळतात खाली, बरोबर बरोबर.
ही एक सिस्टीम आहे आपल्या बसली. मग आज मला ह्याच्यातली चीळ फोडा येत नव्हती, पण आज बसल्या जागी आहे का नाही 2-4 म्हशी मी धार काढू शकतो.
हम्म हम्म. बर.
ही माझी 2 वर्षाची गायडन्स माझा.
अच्छा.
आणि आपल्यातल्या लोकांचं काय माहिती आहे का, ताकद कमी पडते, ताकद आपल्या अनुभव कमी पडतो, ताकद कमी पडते.
अच्छा अच्छा. अनुभव कमी पडतोय.
शेजासाठी जर काम करत असताना मस्त दूध पिलं पाहिजे तर ती हार कसं नकस आपल्या बॉडीमध्ये उतरत.
बर
ही म्हशी धार काढायची म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे.
बरोबर बर.
भया ठेवायचा, बिझनेस करत असेल किंवा धंदा करत असेल, 12, 14, 15 म्हशी ठेवायच्या, एक भया ठेवायचा आणि चांगल्या पद्धतीने काम ठेवायचं, मग जेणेकरून आपल्याला बाहेरच्या सर्कलमध्ये टाइम मिळेल.
अच्छा अच्छा.
हा,
म्हणजे या ठिकाणी आपल्या भागातील शेतकरी सुद्धा करू शकतात तरुण, नाही असं नाही, पण जर त्यांनी नीट धार नाही काढली, म्हैस हाताळली नाही नीट, तर आपल्या धंद्यावर परिणाम होऊ शकतोय.
100%. होत होतो
म्हैस कदाचित 1 लिटर 2 लिटर दूध कमी देऊ शकते, कमी देणार, आणि मग ते नुकसान सहन न करता भैया ठेवला तर तो चांगलं काम करू शकतो.
कमी देणार, आपल्या हाताला कमीच देणार.
या ठिकाणी अतिशय चांगला हा पण विचार आहे, एक व्यावसायिक म्हणून हा विचार करणं गरजेचंच आहे.
हा, आता पण बरं का साहेब, आतापर्यंत आपण 16 ते 17 कोटी आहेत माझ्या मार्गदर्शनाखाली.
अच्छा.
आसपासला सांगा, इथनं आटपाडी असेल, भिंगेवाडी असेल किंवा करगणी असेल, घाटावरती असेल, परत इचलकरंजी असेल, कुची असेल, ह्या भागातनी माझं गोटा आहेत वैयक्तिक स्वतःचे.
हम्म. अच्छा अच्छा.
मी माझं कसा व्यवसाय करत असताना मी खरेदी विक्रीचं काम चालू केलं 1-2 महिन्यापूर्वी.
बरोबर.
साहेबांचाही त्यात मुलाखत चांगली झाली मला, त्यांच्याकडे मला चांगला प्रतिसाद बी मिळाला तुमच्या युट्यूबमधनं. काम करत करत असताना आज एखाद्या शेतकऱ्याला 10 म्हशी करायत, 15 म्हशी करायत, त्यांना पूर्णपणे चांगल्या पद्धतीने 1-2 दिवस बैठक घेऊन त्यांना शिकवून सांगून व्यवस्थित मार्गदर्शन देऊन हेही मी चांगल्या पद्धतीने इथं गोट्यावरती करतो.
अच्छा. ओके ओके. हां हां हां.
आणि प्लस म्हशी दिल्यानंतर मी स्वतः महिन्यातनं 1 ते 2 विजिट त्यांना मी स्वतः त्यांच्या घरी देतो, भले कितीही लांब असू द्या गोटा, माझं मार्गदर्शन ही मोफतच असेल.
हम्म, हम्म. अच्छा. तिथे हम्म, हम्म, हम्म. असतंच.
माझ्याकडे कुठलंही तुम्हाला डोनेशन पेड करावं लागणार नाही आहे.
अच्छा अच्छा.
वेळ काढून या वेळात आपण त्याला थोडंसं मात करून त्याच्यावरती काम करू.
ओके ओके.
यंग पिढीला तर 100% सांगतो की मी ह्या व्यवसायामध्ये उतरा, नोकरीमध्ये काही सुद्धा राहिलेलं नाही आहे.
अगदी अगदी बरोबर आहे.
हा, चाकरी करायची.
नोकरी म्हणजे लोकांची चाकरी करायची, आणि मग ती चाकरी करण्यापेक्षा जर आपल्याकडे एकर 2 एकर जरी शेती असेल ना, तर त्या ठिकाणी आपल्या कुवतीनुसार, आपल्या नॉलेजनुसार छोटा मोठा आपण हा गोठा करू शकतो आणि दूध व्यवसाय करू शकतो.
हा, नोकरी आज काय मी एवढ्या म्हशी केल्यात म्हणून मला जमीन जादा नाही आहे.
किती जमीन आहे आपल्याला?
4.5 एकर जमीन आहे फक्त.
मंडळी, हे अतिशय वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. मी तर असा विचार करत होतो की एवढ्या सगळ्या मशीनना सांभाळण्यासाठी कमीत कमी 5-25 एकर तुमची जमीन असेल, परंतु 4 ते 4.5 एकर जमिनीवरती
4.5 एकर नाही नाही नाही, 4.5 एकर मला बाप प्रॉपर्टी आहे आणि 4 एकर जमीन आहे ती बट्यानी जमीन घेतलेली आहे, काय कराय घेतलेली आहे.
करायला घेतलेली. बर बर.
त्यात ऊस लावलेला आहे, ऊस, नेपीर आणि मका.
अच्छा.
मका काय बाहेर विकत कुठेही मिळते आपल्याला, ते प्लॉट घेतो, त्याला जॉईंट करून आपलं हे असं एक 7 ते 8 एकरामध्ये माझं हे सर्व मॅनेजमेंट आहे.
बरोबर आहे. बऱ्यापैकी हे मशीनच्या खाद्यासाठी केली जाते.
हा, केले जाते.
परमेश्वरजी, मला अजून एक सांगा की मुरा म्हशी ह्या गाभण राहायला पण त्रास देतात असं चर्चा मी ऐकलेली आहे, मग ती खरी आहे का?
हा. ऐकले, बरोबर. सुरुवातीला मी आणताना आमचं वडील हे म्हणलं होतं की काय वाकडे शिंग घेऊन यायला लागलाय तू, थांबा म्हणलं जरा.
अच्छा, हा, आपल्याला सवय होती अशी मोठ्या पंढरपुरी मोठ्या शिंगाची म्हैस.
हा हा, वडिलांना सवय होती पंढरपुरी मशीनची.
बरोबर.
थांबा म्हटलं, ह्याच्यावरती काम तर करूया, गाब जाईल ना जाईल हे परत आपण विचार करू.
हम्म. बरोबर.
मग आमचे एक डॉक्टर आहेत, अमर दायगोडे म्हणून मित्र आहेत माझे, हे कसं जसं फॅमिलीचा एक डॉक्टर असतो तसा माझा मशीनचा आहे.
हम्म. म्हशींचा. अच्छा.
मग त्यांना म्हटलं असं असं आपण चालू करायला लागलो काम, काय करूया? तर असं असं आहे बा परमेश्वर, बिंदास्त करा, पास करायचं माझ्याकडे लागलं काम. आता रेडा तर सध्या याचा उपलब्ध तुम्ही करणार नाही 10-5 म्हशीला, तर नाही म्हणलं सध्या सिमिंगवरती पास होईल का?
बर बर बर. बरोबर आहे.
तर पहिल्या 12 म्हशीमध्ये मी जसं काम करत होतो तसं डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब ही एक नंबरची म्हस आले वापरते आले, कांडी किती सोडावं लागणार, काय करावं लागणार, मुरा म्हशीचं कसं ओळखलं जातं, हे थोडं थोडं तुम्ही मार्गदर्शन द्या ह्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर. अच्छा.
बाकीच्या गोष्टींतर मी घेतलंच होतं, पण तरी मी डॉक्टरच्या सल्ल्यानं चालणं जरा चांगल्या गोष्टीच आहे.
बरोबर.
तर मी पहिल्या 3 म्हशीला सिमिंग टाकलं, 3 महिन्याचा काळीवाद जातो आपला चेकिंग करायला, तिन्हीचे तिन्ही म्हशी पास लागल्या.
हम्म. बर बर बर.
मग वडील थोडं हा समाधान वाटलं, एवढ्या मोठ्या म्हशी द्या, आज गाब जातील का नाही जातील हा मोठी विषय, तुम्ही जे विचारला चांगली गोष्ट आहे.
शांत झाले, त्यांना समाधान वाटलं. हा, बरोबर. खरंय खरंय. बरं, अजून एक गोष्ट, मुरा म्हशींचा जो भाकड काळ आहे तो कमी असतो म्हणतात, तर त्या किती महिने दूध देतात आणि दूध न देण्याचा काळ किती दिवसाचा असतो?
बाकड काळ आहे साधारण आजच्या तारीख जर का टाकली, आज ही म्हस विली म्हणून समजा आजच्या तारखेला, शितून तुम्हाला 120 दिवसाच्या काळीवादामध्ये ते वापरती येते.
हा हा. बर. हम्म. हा,
तुम्ही सिमिंग टाका किंवा रेडा दाखवा, हे त्याच्यावरती पास होईल.
4 महिन्यामध्ये ते वापरती येते म्हणायचं.
हा, वापरती येते.
बर बर
वापरती आली का तुम्ही तिथं मग परत 3 महिन्यानंतर चेक होणार आहे, गाब आहे का नाही आहे, बरोबर आहे.
बर. बरोबर आहे.
4 आणि 3 7 महिने झाले, बरोबर आहे.
7 महिने झाले.
तिथं तुम्हाला कळली की बाबा ही गाब म्हस आहे माझी, 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे, बरोबर आहे.
हा हा हा. बरोबर. त्यावेळेस कदाचित दूध थोडं कमी येत असेल.
खाली येत नाही दूध, हीच लोकांचा भ्रम हे आपल्याला काढायचा आहे.
नाही येत अजिबात. अच्छा अच्छा.
तर तिसऱ्या महिन्यामध्ये गाब लागली म्हणून कळली, त्यावेळेस पिल्लू असते साधारण एवढं, बरोबर आहे.
बरोबर.
तिथनं तुम्हाला सांगतो आहे का नाही, 4 ते 5 महिने कंटिन्यू दूध देते, 7 आणि 5
बर बर. 12 महिने झाले.
12 महिने, बरोबर आहे.
हम्म.
2 महिने भाकड काढायचा फक्त, आम्ही सोडत नाही, लोकांना सांगतोय तुम्ही 2 महिने सोडा.
अच्छा.
मी 9व्या महिन्यात सुद्धा हिचं दूध आहे का नाही साधारण 4.5 ते 5 लिटर दूध काढतो, का माझा दुधाचा बिझनेस आहे.
सोडा. हा हा. अच्छा. बर बर. मग शेवटच्या टप्प्यामध्ये तरी पण दुधाला थोडी कमी येते का नाही?
जेव्हा तिला 7वा 8वा महिना लागतो ना त्यावेळी जसं मूल वाढल तसं दूध थोडंसं कमी येणार आहे, 1 लिटर 1.5 लिटरनी कमी येणार आहे.
हा हा. हो हो. कमी येतं, बरोबर. कमी येतं.
हा, पण 100% एक म्हस आज समजा तुम्ही 1.5 लाखाची घेतली, 2 लाखाची घेतली, लाखाची जी काय असेल ती XYZ, ती म्हस साधारण तुम्हाला एक म्हस माझ्या माहितीनुसार 12 लिटरची असू द्या, 15 लिटरची असू द्या, 18 लिटरची असू द्या, 20 लिटरची असू द्या, ही म्हस साधारण आपल्याला 12 लिटरच्या जर गणिताने गेलो तर 2,80,000 दूध देते.
अच्छा. जे काय असेल ते.
ही माझं कॅल्क्युलेशन आहे.
वा वा. एका उत्पादनात, एका वेतात ती म्हैस फिटून नफा राहतो.
हा, नील होऊन 1 लाख रुपये आपल्या निव्वळ नफा राहतो. हा,
अजून एक गोष्ट अशी की आपण जर आता सिमेंटचा विषय काढला होता, वासरू रेडकू झालं समजा म्हशीला, तर आपल्याला ते मुराचं रेडकू असेल तर त्याला सांभाळणं योग्य आहे, कारण आपल्याला पुढचं उत्पन्न चांगलं निघेल.
हा हा, बर बर, हा हा, चांगलं निघते.
तर त्याचा जो टाइम टेबल आहे त्याला कशा पद्धतीने सांभाळलं पाहिजे, दूध किती पाजलं पाहिजे?
आता दूध साधारण एका म्हशीला रेडी जर झाली तर साधारण पहिल्या 1-1.5 महिन्याच्या काळामध्ये थोडं थोडं पाजायचं, का तर कवळं असतंय ते जुलाबतर्फी येऊन महिना दीड महिना तिला नॉर्मल पाजायचं एक 200 ते 300 मिली.
बरोबर बरोबर. महिना दीड महिने कमी पाजायचं. बर बर.
आणि नंतरचा जे काळ आहे एक अर्धा लिटर लिटर, मग ती रेडी ब्रिडिंगची निघल तुमची. हा ही म्हस तुम्हाला दूध किती देते बाबा, दोन्ही टायमाला 18 लिटर दूध देते. 18 लिटर दूध देते तर ती पाडी तयार करणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे, बरोबर आहे.
का तर तीच 1.5 लाख तुमचं, तीच तुमची लाखाची रेडी तयार झाली.
जास्त दुधाचं उत्पन्न तयार करणं गरजेचं आहे. बरोबर आहे.
अशा काही रेड्या तुम्हाला पलीकडच्या गोट्यामध्ये मी दाखवतो की तिची आई आपल्याकडे 20, 22, 25 लिटर दूध देणारे आहेत.
बरोबर बरोबर.
तेही तुम्हाला रेड्या मी तिकडे तयार केल्या आहेत. गाभण आहे त्या म्हशी आहेत आत्ता रोगला, त्यांची एक 5-6 महिन्यामध्ये डिलिव्हरी होते आपल्याकडे.
हां हां. अच्छा मंडळी, दूध व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो, जे आपले जनावर आहेत, पशु आहेत, ते आजारी पडण्याचं सुद्धा प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. आणि हा व्यवसाय करत असताना खर्चाची बाजू जर म्हटलं तर यांचा डॉक्टर, वेटरनरी डॉक्टरांकडे आपला भरपूर खर्च होतो. मग मला परमेश्वरजी सांगा की म्हशींना आजाराचं काय प्रमाण असतो, कुठला रोग होऊ शकतो, त्याच्यावर तुम्ही कसं नियोजन करता?
हो का, आज माझ्या 150 175 म्हशी आहेत, बरोबर आहे. आज ह्याच्यामधला मेंटेनन्स आहे नाही असं नाही आहे, मेंटेनन्स नॉर्मल आहे.
बरोबर,
जर्शीला मेंटेनन्स 100% आणि म्हशीला 10%.
जास्त असतो.
कशासाठी का तर ह्याचं व्यवस्थापन कसं आहे बघा, सकाळी आपला पहाटे 3 वाजता गोठा चालू होतो, शान घाण काढणे, चारा टाकणे, ह्या गोष्टीचं वाटचाल चालूच राहिलेली असते. बरं, एखादी म्हस दूध कमी का दिले की भैया लोक रिझल्ट देतात, का कमी दिले, टेम्परेचर काढी टाकून बघायचं.
बरोबर बरोबर.
साधं सिंपल औषध लागतं ह्यांना, लय महागाचं नाही लागत, कुठलं मस्टडीज नाही, टायफॉइडीज नाही, लंपी नाही, कुठला रोग नाही, रया नाही, ह्या म्हशीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही.
अच्छा. आणि मला वाटतं गोचीड पण मशीनला कमी होत असतील, कारण त्यांना बादरणं वेळच्या वेळेला करावंच लागतं.
नाही नाही नाही, आता तुम्ही नाही नाही, तसलं अजिबात नाही. वेळेच्या वेळेला ह्याला बादरणं नाही, मोहरी तेल असतं आपल्याकडं, ते अंगाला लावलं का आपोआप केस तीन वेळा धुली का मस्ती पडून जातं.
अच्छा, की केस.
हा, त्याला बादरणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही.
अच्छा अच्छा, बरं बरं.
मला 2 लाख रुपये लागतील, 400 रुपये एका म्हशीला घेता येत.
हो हो हो, हे मला माहित नव्हतं.
हा,
कशाचं तेल? मोहरीचं तेल.
मोहरीच तेल.
मोहरीचं तेल लावलं, कदाचित तुम्हाला पण माहित असेल काय आपल्या प्रेक्षकांना, आणि काहींना माहित नसेल तर कमेंटमध्ये सांगा.
हा,
मोहरीचं तेल लावलं, चोळलं की 2-3 दिवसांमध्ये केस गायब.
2-3 वेळेस धुलं नॉर्मल निघून जातात.
नॉर्मली आपली लोक म्हैस, हा हो बरोबर आहे, हो हो आहेत, वरती नाही आहेत, बरोबर.
आता ही म्हस बघा, पाठीमागच बघा तुम्ही, आता हिला केस खाली कशी किती आहेत बघा, आहेत ना, वरती नाहीत. म्हणजे त्या बायाला सांगितलं बाबा ही डिलिव्हरी झाली आपल्याकडे.
हां हां हां,
आणि ह्या म्हशीला काय झालं, वरण लावा म्हणलं तिला, जेवढे पडतील तेवढे पडतील, 2 धुण्यामध्ये बघा सपाट झाले, थोडं खाली राहिले, एकदा इकडे लावलं का विषय संपला.
नक्कीच की निघून जाईल, निघून जाईल.
आणि नावी जर माझं 2 लाख रुपये घेऊन चालला तर मला काय फायदा, बरोबर आहे का?
अगदी अगदी. तर व्यवस्थापन काटेकोर करणं, योग्य करणं हे कुठल्याही व्यवसायाच्या यशाचं गणित असतं.
हां.
आणि हे गणित या ठिकाणी आपले मित्र परमेश्वरजी धुरे यांना जमलेलं आहे, म्हणून त्यांचा हा एवढा मोठा गोटा, चांगला गोटा, सशक्त मशीनचा गोटा, चांगलं दूध देणारा गोटा या ठिकाणी आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.